नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये gmail account किंवा google अकाउंट तयार करणे या विषयाची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहू. हे सर्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मित्रांनो, google अकाउंट आपण तयार करूया. मी google क्रोम हे वेब ब्राउझर ओपन केलेलं आहे. ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये जीमेल डॉट कॉम असं लिहून एंटर की दाबायची आहे. आपल्याला जीमेल डॉट कॉम ही वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर एक छोटंसं साइन इन करण्यासाठी एक बॉक्स आलेला आहे. या बॉक्सच्या खाली क्रिएट अकाउंट असं निळ्या रंगाचं शब्द दिसत आहेत किंवा लिंक दिसत आहे, त्या शब्दांवरती क्लिक करा. हा वेब पेज ओपन केल्यानंतर या पेजवरती आपल्याला फॉर्मसारखं काहीतरी दिसतोय. हा फॉर्म आपल्याला भरण्याआधी काही माहिती समजून घ्यावी लागेल. Create your Google account. आपण तर जीमेल अकाउंट तयार करण्याची कृती करत आहोत, परंतु इथं लिहून आलं क्रिएट your Google account. मित्रांनो, आपली गल्लत होऊ शकते. google अकाउंट आणि जीमेल अकाउंट हे भिन्न नाहीत, कारण गुगलच्या सर्वच्या सर्व सर्व्हिसेस वापरण्यासाठी म्हणजेच ॲक्सेस करण्यासाठी केवळ आणि केवळ एकच अकाउंटची गरज भासते, ती म्हणजे google अकाउंटची. आपल्याकडे जीमेलचं अकाउंट आहे म्हणजे google अकाउंट आहे. google अकाउंट आहे याचाच अर्थ आपण गुगलच्या सर्वच्या सर्व सेवा, उदाहरणार्थ Google search, Gmail, map, YouTube, Drive, Photos, Play Store, Google Chrome अशा गुगलच्या वेगवेगळ्या सेवा आहेत किंवा या व्यतिरिक्तही सेवा आहेत. या सर्वच्या सर्व सेवा आपण एकच google अकाउंटच्या साह्याने ॲक्सेस करू शकतो, म्हणजेच वापरू शकतो. चला तर आपण हा फॉर्म जो आहे या पेजवर दिलेला आहे, हा फॉर्म आपण भरूया. पहिला प्रश्न आहे नेम म्हणजेच नाव, फर्स्ट नेम. मी माझं पहिलं नाव टाईप करतोय. त्यानंतर लास्ट नेम म्हणजेच आडनाव. त्यानंतर चूज your user name म्हणजेच आपली I D काय असेल किंवा युजर नेम काय असेल ते इथून आपण निश्चित करू. या बॉक्समध्ये मी क्लिक करतोय. या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला काही सजेशन आलेलं आहे, ते सजेशन पाहूया. मी बाहेर क्लिक करतोय. That's user name is taken म्हणजेच ऑलरेडी हे युजर नेम कोणीतरी घेतलेलं आहे, त्यामुळे हे युजर नेम आपल्याला घेता येणार नाही. याच्याऐवजी दुसरं ट्राय करावं लागेल. मी एटच्या ऐवजी झिरो करतोय आणि त्यानंतर बाहेर क्लिक करतोय. ओके, आता एरर आलेलं नाही किंवा आपल्याला वॉर्निंगसुद्धा आलेली नाही. यानंतर इथं पासवर्ड पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट करत असताना इथं काही सूचना आहे. Use at least eight character म्हणजे कमीत कमी आठ कॅरेक्टर आपल्याला घ्यावं लागेल. Don't use a password from another site.
इतर साईटवर आपण वापरला आहे ते पासवर्ड घेऊ नका. पासवर्ड निश्चित करत असताना पासवर्ड हा नेहमी दणकट पासवर्ड असला पाहिजे. पासवर्ड तयार करत असताना पासवर्डमध्ये अक्षर अक्षर स्मॉल आणि कॅपिटल लेटर म्हणजे अप्पर केस आणि लोअर केस, त्याचप्रमाणे अक्षर, संख्या आणि चिन्हे यांचं कॉम्बिनेशन तयार करून पासवर्ड तयार केल्यास हा एक उत्तम दणकट पासवर्ड बनेल. जो आपण वर पासवर्ड टाकलेला आहे तोच खाली आपल्याला पासवर्ड लिहावा लागेल. त्यानंतर बर्थडे म्हणजे जन्मतारीख, ही जन्म जन्मतारीख तुम्ही ॲक्युरेट टाका. एखाद्या वेळेस आपला पासवर्ड विसरला किंवा आपलं अकाउंट रिकवर करायचं असेल, त्यातली माहिती पुन्हा रिकवर करायची असेल तर ही माहिती आपल्याला कामात पडू शकते. त्यामुळे ॲक्युरेट तुमचं जन्मतारीख टाका. त्यानंतर जेंडर म्हणजेच लिंग, स्त्री पुरुष. हा मोबाईल नंबर तुम्ही अचूक टाका. हा मोबाईल नंबर न टाकताही तुमचं अकाउंट तयार होऊ शकतो, परंतु भविष्यात कधी तुम्हाला तुमचं पासवर्ड विसरला आणि तो पासवर्ड तुम्हाला रिकवर करायचा असेल तर हा मोबाईल नंबर तुमच्या भविष्यात उपयोगी पडू शकतोय. त्यानंतर तुमचं सध्या अस्तित्वात असलेलं ईमेल ॲड्रेस, तो ईमेल ॲड्रेस इथं देता येईल. त्यानंतर लोकेशन भारत आहेच. त्यानंतर नेक्स्ट. त्यानंतर प्रायव्हसी आणि टर्म्स म्हणजे काही सेवा आणि शर्ती या संदर्भाने हे काही माहिती आहे. ही माहिती वाचा, मी आधीच वाचलेली आहे म्हणून मी I agree या बटनावरती क्लिक करतोय. ओके, तुमचं gmail account तयार झालेलं आहे. यानंतर कंटिन्यू टू जीमेल. आपण जीमेल खात्यामध्ये प्रवेश केला आहे. आपण या खात्याला नवीन असू तर हा या खात्याचा वापर कसं करायचं किंवा जीमेलचा वापर कसा करायचा या संबंधाने काही माहिती देणाऱ्या इथं स्लाइड्स आहेत. त्यात आपण नंतरच्या स्लाइड्स नेक्स्ट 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 करून आपण पाहू शकतोय. नेक्स्ट समजून घेऊ शकतोय. Next next go to Gmail. मित्रांनो, अशा पद्धतीने जीमेल खातं आपलं तयार झालेलं आहे आणि या खात्याचा आपण वापर करू शकतो. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.